मनमाड येथील जावेद मुश्ताक शेख यांनी दाखविलेल्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्रच त्यांचं कौतुक केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड येथील एच डी एफ सी बँकेचे एटीएम मधून अचानक बाहेर आलेल्या दुसऱ्या खातेदाराचे सत्त्याण्णव हजार रुपये मनमाड क्रिकेट असोसिएशनचे सचिव व H A K high school and junior कॉलेजचे कर्मचारी तथा प्रसिद्धी प्रमुख जावेद मुश्ताक शेख यांनी मूळ मालक रमेश गांधी यांना प्रामाणिकपणे परत केले. त्यांच्या माणुसकीचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. आजही माणुसकी टिकून असल्याची प्रचिती देणारं उदाहरण म्हणजे जावेद शेख यांनी दाखवून दिलंय. छत्रपती शिवाजी चौक, मनमाड येथे एच डी एफ सीच्या एटीएम मध्ये पैसे काढायला गेले असता त्यांनी एटीएम मध्ये आपलं कार्ड टाकताच अचानक बँक प्रोसेस होण्याआधी एटीएम मधून सत्त्याण्णव हजार रुपये बाहेर आले. हे पाहून जावेद सरांना आश्चर्य वाटलं. त्यांनी लगेच त्यांचे मित्र फुले शाहू आंबेडकर मंचचे कार्याध्यक्ष तथा समन्वयक, नाशिक जिल्हा संभाजी ब्रिगेडचे समन्वयक फिरोज शेख यांना याबाबत माहिती दिली. फिरोज शेख यांनी जावेद शेख यांच्यासोबत एटीएम मध्ये आधी येऊन गेलेल्या खातेदारांचा शोध घेतला तेव्हा ही रक्कम व्यापारी रमेश गांधी यांची असल्याचं लक्षात आलं. फिरोज शेख यांनी गांधी यांना कॉल करून जावेद शेख यांच्याकडे पाठवून सत्त्याण्णव हजार रुपये त्यांना परत केले. त्याबद्दल रमेश गांधी यांनी जावेद शेख यांचे आभार मानले. जावेद शेख यांनी दाखवून दिलेल्या प्रामाणिकपणाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. जावेद शेख हे फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचचे मार्गदर्शक मुश्ताक शेख यांचे चिरंजीव आहेत. Star twenty four fast news साठी राजेंद्र धिंगान, मनमाड.